मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय सद्गुरू. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर जाम दिवसानंतर ब्लॉग करते, कारण आपले लाडके गणपती बाप्पा आज येतील. आज सहा तारीख आणि आयते टायमावर आमचं डेकोरेशन चालले. काही ठरवला नव्हता आवरा दिवस, तर आज अचानक असं सगळं निघले आणि नाना आणि पप्पा
हे बघ बघ ऋषी ऋषी ये.
आणि मला एक बघू.
संगी डेकोरेशन करत घेतले.
बघ बघ.
आम्हाला दाखवतो. गडबड चालू आहे डेकोरेशनची. अकरा वाजल्यान रातचं आणि आता डेकोरेशन करायला घेतलंय. डेकोरेशन म्हणजे दहा वाजता, दहा नऊ वाजता घेतले करायला.
टाक दुसरी.
कमी पडतोय का?
ठीक ठीक आहे.
काहीच डेकोरेशन प्लॅन नव्हता. आयत्या टायमावर आता कसा काय डेकोरेशन करायचा ते ठरवलं. जा भाई बरोबर.
अरे
तर आता भाईचं पण चालेल, मोठ्या भाई आणि नानाचं गणपती बाप्पाला आणायला
हे बघ ऋषी.
हा घे दुसरी
रात्री. तर भाई शूट करत भाई चालले तर दाखवीन. आणि इकडं काय चाललंय तर मी दाखवीन.
दुसरी.
गडबड चालू आहे सगळी. चला.
बघ कैसा ये दिया.
ये.
हा सेंटर पप्पा या साईडचा जरा असा वाकडा आहे, राईट साईडचा जरा खाली घ्या, म्हणजे त्या साईडला वाकवा
नाही नाही, थांब, नाही नाही, थांब, नाही, थांब. थांब ऋषी, थांब ऋषी, थांब. खाली नाही. हा घे.
अजून ना जरा.
नाही रे, बरोबर आहे ना.
थांब दादा, एक मिनिट थांब.
हा.
आता येईल, थांब.
पप्पा त्याचा जरा डोका आहे ना वरच्या साईडचा, तो खाली घ्या.
इथं ना बघ आता.
आता बघ,
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे घे.
आता बघ ना,
हा ना ना बरोबर आहे. आया बरोबर आहे का?
बरोबर घेतलाय का दादा?
काय बोलते तू?
काय काय दिसायला म्हणा
अरे ये बरोबर दिसते का?
याच्यान
याच्यात तू दिसशील, तुला बघते लोका.
मना वाटते.
हे आता बाजू ना.
तर दाखवते काय काय होते तर चला.
आता आपल्याला
बाय.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दिवाल मागे नाही माहिती आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा आल्यात आता गाडीत. आता घरी चाललोय. इथून कलवे नाक्यावरशी टर्न घेऊन आता चाललोय घरी. हो का?
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया. बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा उंदीर
मोरया. मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की आयल्या होता घराजवळ.
अरे पटकन हे कर ना.
ए खोला सीट.
आम्हाला खोला.
आम्हाला कमजन घेतले आणि बाई खोल. हा चालेल चालेल खोल. ए बाहेर ये बाहेर. माझा फक्त कपडा खेच.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया. ओरड आता.
मंगल मूर्ती.
तुझा आवाज गेला.
ही बोलतच नाही गाडी, मीच बोलते फक्त.
तुला बरं नाही करत ना.
गणपती बाप्पा
मोरया. ओरड. मंगल मूर्ती.
अरे गण मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उलटा त्या साईडला तोंड ना.
बरोबर ना?
मोरया. बाप्पा आले आता घरी.
गणपती खाली आहेत का वरती आहेत रे?
वरती.
हा, मग तुमचा खाली काय आहे?
तिची लावणी पण कॉमन सेन्स नाही तिला.
गेम आहे वरती.
हा, तुमचा वरती गेम आहे.
नाही.
आता बाप्पा फायनली आलेला आहेत. सगळी आयली आवाज, सगळा गोंगाट बाजार आहे तर वाटते घरात गणपती आत करून. तर चला डेकोरेशन चालू आहे, तिकडं जाऊ.
वडापाव आहे.
तर बघा डेकोरेशन चालू आहे फुलांचा.
यो सेंटरला येईल.
आम्ही येऊन बसायचे काम.
व्हाईटचा आहे ना, तो आपल्याला सेंटरला फिरवायचा आहे.
तुम्ही मगासपासून नव्हते, तुम्ही आता आले. तर चला भेटू आपण आता डेकोरेशन करतो ते दाखवतो. ना काय बोलशील डेकोरेशन बद्दल?
आता बघूया, सुरुवात तर केली आहे, हळूहळू समजेल.
हळूहळू समजेल.
हळूहळू एवढी स्पष्ट.
येस.
फायनली तर डेकोरेशन झालेलं आहे. करता करता तीन वाजायला आलं. कैसा तरी केला. असा प्लॅन नव्हता कायचा करायचा आहे, सगळ्यांनी मिळून केला आम्ही. तर भाईचं पण झोपायला गेली, नानाचं पण झोपायला गेली. तर चला आपण पण जाऊ आणि भेटू डायरेक्ट उद्या. इथं भाई झोपायला जाऊ, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर पूजा आहे. तर चला डायरेक्ट भेटू आता उद्याच. तर गुड मॉर्निंग. सकाळचं वाजलेलं आज साडेआठ. सकाळी सॉरी रात्री झोपता झोपता काय चार साडेचार वाजलं. आणि आता इथं परत जरा डेकोरेशनचा करत घेतले, ग्रास राहिलेला तो दाखवतो. डेकोरेशन काल केलेला, घाई गडबड. आणि तोही ग्रास लावत घेतले तोराले रेले. आणि पूजा पण वाटतं दहा साडेदहापर्यंत करतील बाप्पाची, तेव्हा दाखवीन. आणि आता जेवणाची अर्धी गडबड चालू आहे मम्मीच्यांची. इथं बाय खूप बायची पूजा चालू आहे देवाऱ्यान, तर दाखवीन. आणि मोदकं पण बनवायचं तर मी दाखवते नंतर. चला इथं मम्मी चोळी बनवून देते मोदकांसाठी. इथं खीर ऐसा का लागा येल्लो येल्लो.
गणपती बाप्पाला वरती आणले. घाईन घाईन
नाही ठेवा.
हॅलो पुढं
बाई तू त्याकडे असला मी मी हा
काढा ना सगळं.
हा उचला पलाटा वाचते असे असे खिचवा.
गणपती बाप्पा मोरया. बाप्पा आता वरती आले आणि इथं पूजेची सामान आहे. आणि हा
मांडीन बारका आवरा डबा आहे बघ.
हा एक मिनिट. बाप्पाचा तयारी सगळा बाप्पाचं दागिनं.
होय, मागून ते.
आमची तयारी चालू आहे, त्या मोदकांची तयारी चालू आहे.
बस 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 बस.
श्यामू जा कर झालं मोदक. एक दोन तीन चार पाच. हा नाही यार. आपण मेन्यू मध्ये बघू काय काय मेन्यू मध्ये काय आहे.
हा हा डाळ भात, वाटाण्याच्या दोन भाज्या, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी,
हा डाळ भात आणि ओली वाटाण्याची भाजी आहे ना. मग
ते दुसऱ्याच्या कडधान्य, कोबीची भाजी, खीर, लोणचं, पापड, मिरच्या, कोशिंबीर.
इथं भरजी आयलाय.
अरे टाइम आहे
आता आरतीची पूजा चालू होईल थोड्या वेळात. ए काय मस्ती आहे रे तुमची.
ओम माधव नमः, ओम नारायण नमः, ओम नारायण नमः, ओम माधव नमः, ओम गोविंदा. सोडून दे. हा. वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकम केशरा, हिरे गडमडत शोभतो बरा, रुंजणते नोपुर्णे चरणे घालया. जय देव जय देव तुझे प्रेमे आलिंगन अनंत भोजन भावे वाळे म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव देव.
जमे हो
कायेन वाचा
आलो मी एकदम सकाळ सकाळ.
नारायणाति समर्पयामि.
हा हे आमचा बाबा याच मध्ये काय बाबा यंदा यशचा कर्तव्य आहे, लग्न करायचं आहे ना यश. आणि ए तुला काय आ? बाबा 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 हिरो हिरो. आमच्या नानाची नानी आले.
तो मी बनवलेलं मोदक नैवेद्य दाखवलं बाप्पाला मगाशीच. बाप्पा मस्त दिसते. त्या घरात पण आता सगळी जेवायला गेलाय, नंतर दाखवीन. त्या इथं रेडी होऊन चाललेलं आता मनीषा मावशीकडं कोलशेतला पाया पडायला. मावशीकडे दीड दिवसाचा गणपती असतात. मम्मीने आठचा टायमिंग दिलेला, वाजलेला हात सव्वा नऊ. मम्मी जाम ओरडते आणि भाई येत नाही, आम्ही तिघंच चाललो. तर दाखवते मावशीकडं जाऊन तुम्हाला. तर चला. मॉर्निंग, दुसरा दिवस आणि इथे समा आहे. समा हाय कर. हाय. तर काल जास्त काही शूट केला नाही. शूट केला ते व्हिडिओ डिलीट झाला, कशा डिलीट झाल्या काय माहिती नाही. आणि आज मम्मी त्यांचा ऋषींचा उपवास आहे, तर मम्मी त्यांची ती गडबड चालू आहे म्हणून बाप्पाच्या घरात बसलो आणि ते समा हाय.
हाय.
<laughs> तर बघू दाखवते आज काय होईल. कालच्या ज्या व्हिडिओ होत्या त्या डिलीट झाल्या, एवढ्या असतील व्हिडिओ तेवढं दाखवीन. तर तुम्ही बघा ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.